गॅसवर पॅन ठेवायचे आणि पॅनमध्ये आपल्याला एक वाटी भरून पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी घालून झालं की तेवढ्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ ह्या पाण्यामध्ये घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर पाण्यामध्ये गूळ आपण एकत्र करून घ्यायचा आहे. तर इथे पाण्यामध्ये गूळ मी एकत्र करून घेतलेला आहे. ह्या एक वाटी मी पाणी घेतलेलं होतं, तेवढीच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता ह्या पाण्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्याने आपल्या नाश्त्याचा कलर छान तांबूस येतो. आता चमच्याने हलवून गूळ आणि साखर पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता हा गूळ विरघळत तवसर आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिटामध्ये पाण्याला चांगली उकळी येऊन जाते. आता हा जो खडे खडे गूळ दिसतोय तो गूळ पूर्णपणे विरघळत तवसर आपण पाणी उकळून घ्यायचं. गुळाचा आपण पाक करायचा नाही आहे. गूळ पाण्यात विरघळेल तवसरच पाणी उकळून घ्यायचं आहे. आता पाणी छान उकळून झालेलं आहे, ते गॅसवरनं उतरवून घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड व्हायच्या आधी ह्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप घालून तुपाला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण थंड होऊन द्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने पाणी आणि गूळ घेतलं होतं तीच वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये एक चमचा वेलची पूड, चिमूटभर मीठ आणि जायफळचे 2 घसरे करून ह्या पिठामध्ये घालायचे. आता हे सगळं घातल्यानंतर पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. गुळाचं पाणी पण आता आपलं थंड झालेलं आहे. आता थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर ह्याप्रमाणे आपल्याला हे पाणी घालून गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि गव्हाचं पीठ मिक्स करत जायचं. तर आता हे थोडंसं घट्ट आहे म्हणून सगळंच पाणी मी पिठामध्ये घातलेलं आहे. परत एक वेळा छान मिक्स करून घेऊ. आणि आणखीन जर घट्ट वाटलं तर आपण 3 ते 4 चमचे पाणी ह्याच्यामध्ये घालून आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित स्मूथ होईल आणि ते घट्ट राहणार नाही. ज्या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवे त्या कन्सिस्टन्सीचं पीठ आपलं तयार होईल. तर ह्याप्रमाणे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पिठावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 तास मुरून द्यायचं आहे. 1 तासानंतर पीठ आपलं चांगलं सेट झालेलं आहे. पिठाला छान चिकटपणा पण आलेला आहे.
तर ह्याप्रमाणे पीठ तयार होतं. गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यावर पाणी छाटायचं आहे आणि त्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण पुसून घ्यायचं आहे. पाणी पुसून झालं की ह्याच्यावर आपण तूप टाकायचं आहे. तूप टाकायचं आहे म्हणजे तूप आपण असं पसरून घ्यायचं आहे. तूप लावून झाल्यानंतर आपण जे बेटर केलं आहे ते बेटर आपल्याला ह्या तव्यावर घालायचं आहे. 1 ते 1.5 पळी बेटर तव्यावर घालायचं आहे. बेटर आपल्याला पसरवायची गरज पडणार नाही. बेटर जसं तव्यावर घालू तसं ते आपल्या आपच गोल शेपमध्ये पसरल्या जातं. आता झाकण ठेवून आपण ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटामध्ये तर आपला नाश्ता एका साईडने चांगला शेकला जातो. कसं कळेल की शेकल्या गेला आहे, तर वरची साईड आपली एकदम कोरी पडून जाते. आता साईडीने तव्यावरून नाश्त्याला उलटण्याने काढून घ्यायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वरच्या साईडने किती छान कलर आलेला आहे. ह्याचप्रमाणे आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा नाश्त्याला शेकून घ्यायचा आहे. तर एखाद मिनटामध्ये तर खालून पण नाश्ता चांगला शेकला जातो. आता हा आपला नाश्ता तयार आहे. तर तुम्हाला माझी ही गव्हाच्या पिठाच्या धिरड्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.